ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. फडणवीस व अजितदादांनी केला महादेव जानकर यांचा गेम, पहा नेमकं काय घडलं. नमस्कार मित्रांनो, महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय घडेल हे सांगता येत नाही. महाराष्ट्रात सध्या महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांच्यातच कोणत्या ना कोणत्या विषयावर आरोप प्रत्यारोप होत असतात. त्यातून कलगीतुरा देखील रंगत असल्याचे पाहायला मिळते. मात्र आता महायुतीतूनच एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. ती म्हणजे मित्र पक्षाच्या नेत्याला जोरदार धक्का दिल्याने हा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय बनलेला आहे. त्यातच भाजप नेते देवेंद्र फडणवीस व राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांनी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर यांचा गेम केलेला आहे. पहा नेमकं काय घडलंय. लोकसभा निवडणुकीपूर्वी माजी मंत्री महादेव जानकर यांनी आपले महत्त्व वाढवण्यासाठी थेट माजी केंद्रीय मंत्री खासदार शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्याचे फायनल केले असल्याचे सांगून राज्याच्या राजकारणातील आपले महत्त्व महायुतीच्या नेत्यांसमोर वाढवून दाखवले. त्याचा परिणाम महायुतीच्या नेत्यांनी विशेषतः देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभेला महादेव जानकर यांना महाविकास आघाडीकडे जाऊ न देता अजित पवार यांच्या कोट्यातील परभणी लोकसभेची जागा दिली आणि त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले. मात्र त्यात त्यांचा पराभव झाला. विशेष म्हणजे केंद्रीय मंत्री पियुष गोयल व छत्रपती उदयनराजे भोसले हे लोकसभा निवडणुकीत विजयी झाल्याने त्यांच्या राज्यसभेच्या महाराष्ट्रातील दोन जागा रिक्त झाल्या. त्यात भाजप एक व सातारा लोकसभेची एक जागा छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यासाठी सोडल्यामुळे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला देण्याचे ठरले. मात्र त्याचवेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी महायुतीने आपल्याला लोकसभेची एक व राज्यसभेची एक जागा देण्याचे जाहीर केले असून तसा शब्द दिला असल्याचे प्रसारमाध्यमातून जाहीर केले. मात्र देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार यांनी त्यांच्या कोट्यातील एक जागा रासपला सोडावी अशी थेट मागणी केली. त्यावर देवेंद्र फडणवीस व अजितदादांनी त्यांची ही मागणी धुडकावून लावत याबद्दल काही न बोलता त्यावर जास्त लक्ष न देता ठरल्याप्रमाणे आपले दोन उमेदवार जाहीर केले. त्यात भाजपकडून धैर्यशील पाटील तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून सातारा जिल्ह्यातील नितीन काका पाटील यांना राज्यसभेची खासदारकी देण्यात आली. त्यामुळे लोकसभेपूर्वी जर महादेव जानकर यांना खरंच तसा शब्द दिला असला तर त्यांचा राज्यसभा निवडणुकीत गेम केला असल्याची चर्चा आता महाराष्ट्र राजकारणात होत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीत महादेव जानकर नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.